श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आत्ता या क्षणाला हा संदेश तू संपूर्ण ऐकावा अशी मी तुला. देव म्हणतात, बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी ठरलास तर मी तुझ्यासाठी ते तुझे विरोधी आणि तुझ्या मागे तुझ्या विरोधात कट कारस्थाने रचणाऱ्यांना तुझ्या समोर आणेल आणि ते लगेच आणि लवकर होणार आहे. बाळा, तेव्हा निश्चिंत राहा. त्यांनी तुझ्या विरोधात जे काही केलेले आहे ते लवकरच तुझ्या समोर अशा प्रकारे येणार आहे की तू आजपर्यंत ज्यांच्यावर इतका अधिक विश्वास दाखवायचा त्यांना सर्वाधिक जवळ स्वतःच्या प्राप्त करायचा की तू त्यांच्यावर मनापासून विश्वास करायचा, तेच तुझ्या विरोधात किती कट कारस्थानं रचत आहे हे आता तुला माझ्या आशीर्वादामुळे कळून चुकणार आहे. बाळा, तेव्हा आता सावधान. जी वेळ येईल ती त्यांना सामोरे आणेल आणि तुझ्या डोळ्यावर पडलेली ती झापड उडून जाईल. तू आजपर्यंत कुणाच्याही विरोधात कार्य केले नाहीस, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि तुला हे वाटते की सर्वच काही माझ्यासारखे स्वच्छ हृदयाचे आणि निर्मळ हृदयाचे आहेत. तेव्हा तू कुणाच्याही विरोधात कार्य करू इच्छित नाही. तू फक्त आपल्या कर्माच्या मार्गावर चालत राहतो, कारण तुला हे नक्कीच माहीत आहे की देव जिथे येतात तिथे आशीर्वादांचा वर्षाव होतो. त्यामुळे तू माझ्या नामात आणि माझ्या स्मरणात आहेस, परंतु तुझी प्रगती आणि तुझी उन्नती बघत असलेले ते लोक जे तुझ्या विरोधात आहेत, ज्यांना तुझ्यापासून खूप काही त्रास होत आहे असे त्यांच्या मनोमन वाटते की ती प्रगती आम्ही का साध्य केली नाही, असे जे तुझ्या विरोधात आहेत, जे काही तुझ्याजवळ असलेले प्राप्त करू इच्छितात ते तुझे विरोधी आता तुझ्या पुढे उघड होणार आहेत.
आता काळजी करू नकोस, कारण त्यांचे मुखवटे आता तुझ्या समोर येणार आहेत. आजपर्यंत जे तुझे होऊन तुझ्याच विरोधात कार्य करत होते ते आता मुखवटे उतरून तुझ्या समोर येणार आहेत बाळा, कारण त्यांना आजपर्यंत मी त्या संधी दिल्या होत्या, मात्र त्यांचे विरोध काही मावळायला तयार नाहीत. ते कुठल्याही क्षणी माघार घेऊ इच्छित नाहीत. त्यामुळे आता मी त्यांना ते योग्य शासन करणार आहे. त्यांना तीच शिक्षा आहे की ते केलेले त्यांनी जे तुझ्या विरोधात आहे ते तुझ्यासमोर येवोत, कारण त्यामुळे तुझे आता डोळे उघडतील की कोण आपल्या विरोधात आहेत बाळा. तेव्हा तू निश्चिंत राहा. तू तुझ्या प्रगतीकडे अधिकाधिक लक्षपूर्वक कार्य कर. तुझ्या कार्यात अधिकाधिक मन लाव, कारण ते जेव्हा तुझ्या पुढे येतील तेव्हा तुला स्पष्टपणे माहीत होईल आणि त्यामुळे तू सावध होऊन आपले कार्य करशील. कुणालाही तुला पुढच्या अशा काही जे तुला पुढे साध्य करायचे आहे ते सांगणे निरर्थक ठरेल बाळा. तुला जर जे काही ठरवायचे आहे तर फक्त आपल्या कुटुंबापुरते मर्यादित ठेव. जर तुला काही सांगायचे आहे तर तू त्याची चर्चा तुझ्या परमेश्वरासमोर करू शकतोस. मन मोकळेपणाने आपल्या गुरुजवळ तुम्हाला जे काही मागायचे आहे ते मागा, जे काही सांगायचे आहे ते सांगा. तुम्हाला नक्कीच त्यावर मार्ग दिल्या जातील. ते मार्ग नक्कीच तुम्हाला सापडतील. ते तुमच्यासाठी असे विरोधी नसलेले राहणार आहेत. तुमच्यासाठी असे मार्ग देव मोकळे करू इच्छितात ज्यावर तुम्ही पाऊल दिलात की तुमची प्रगती अधिकाधिक होण्यास प्रारंभ होणार आहे. बाळा, तुझा काळ परिवर्तित होत आहे. तुझ्या काळात ते शुभ परिवर्तन होणार आहे, कारण तुम्ही सत्याच्या मार्गावर पुढे वळत आहात. तुमच्या कर्मातली ती चांगली कर्म देवांनी ओळखली आहे. देवांचा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी येत आहे. ज्यांना ते विरोध करण्याची आवश्यकता वाटते आणि ते सतत दुसऱ्यांचा विरोध करून त्यांना नतमस्तक करण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांच्यासाठी हे आशीर्वाद नाही. देवांचे आशीर्वाद फक्त त्यांच्याचकडे पुरवल्या जातात, त्यांनाच प्राप्त होऊ लागतात जे सत्याच्या मार्गावर परमेश्वराच्या मार्गावर चालू इच्छितात आणि ज्यांना नेहमीच दुसऱ्यांचे हित, अहित आणि स्वतःचे हित कळू लागते त्यांनाच ते प्राप्त होतात. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना खाली दर्शवून स्वतःला श्रेष्ठ मानून काही विरोधाभास दर्शवू इच्छिता त्याकडे देवांचे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होणार नाहीत. त्याच विरोधात जर कुणी सत्याच्या मार्गावर आनंदाने आपल्या सहकुटुंबासाठी प्रयत्न करून पुढे येण्याचा प्रयत्न करतो, आपले कर्म करतो, आपल्या रोजगारासाठी खूप काही मेहनतीने आगे बढतो, त्यालाच ते प्राप्त होणार आहेत. बाळा, मी सदैव तुझे रक्षण करत आहे, तू काळजी करू नकोस. तू जे काही माझ्याकडे मागत आहेस ते पुढील काळात तुला नक्कीच प्राप्त होईल. आता तुमच्यासाठी असे द्वार देव उघडू इच्छितात ज्यातून तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद आणि अनेक अशा गोष्टी येणार आहेत ज्यामुळे तुमचे जीवन परिपूर्ण होणार आहे. तेव्हा तुम्हीही स्वामी प्रिय बाळ ते घेण्यासाठी सज्ज राहावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. कुणाला त्या द्वारातून असे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत की जे कोणी त्या आर्थिक प्रश्नांनी, त्या विवंचनेने काही उद्विग्न आहेत तर त्यांना ते आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी या 8 दिवसात अशी मोठी मदत केल्या जाईल ज्यामुळे त्यांचे ते खूप काही प्रश्न ते सोडवू शकतील. बाळा, जेव्हा तुम्ही केलेल्या कर्मांचे प्रतिफळ तुम्हाला प्राप्त होण्याची वेळ येते तेव्हा देवांचा आशीर्वाद तुमच्यावर अधिकाधिक येताना तुम्ही पाहता, कारण देव पाहतात ते तुमचे केलेले चांगले कर्म, योग्य रीतीने केलेले कर्म. तेव्हा आता निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण तुम्ही केलेल्या कर्मांचे चांगले फळ तुमच्याकडे त्या आर्थिक चमत्काराच्या आशीर्वादाच्या रूपात तुम्ही प्राप्त करणार आहात. देव म्हणतात, कुणी माझ्याकडे ते प्रेम मागू इच्छितात, ते आनंदाचे क्षण मागू इच्छितात. देव म्हणतात, होय बाळा, तुमच्याकडे ते प्रेम नक्कीच येईल. ते सुसंवाद तुम्ही प्राप्त करू इच्छिता, तुम्ही काही काळ आपल्या कुटुंबासोबत घालवू इच्छिता, ते क्षणही तुम्हाला मिळणार आहेत आणि तो आनंदही तुम्हाला दिला जाईल. आता यात शंका बाळगू नको. देव म्हणतात, तुझे जे काही प्रश्न आहेत ते माझ्यासमोर सांग, मी त्या प्रश्नांचे उत्तर तुला काही काळातच प्राप्त करून देणार आहे.
देव म्हणतात, बाळा, जर तू या क्षणाला काही काळजीत असशील तर मी तुला सांगू इच्छितो की माझा आशीर्वाद जरी काही काळानंतर तुला प्राप्त होणार असेल आणि आज जर तुला काही संयम ठेवायला आम्ही सांगत असेल तर तो ठेव, कारण यापुढे तुला जे हवे आहेत ते आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मी तुला खूप काही असे चमत्कार आणि काही संकेत देणार आहे, ज्यामुळे तुझे जीवन खूप काही उच्च स्तरावर पोहोचणार आहे. तुम्ही मागत असलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. आज जरी तुम्ही ते पाहू शकत नसाल तरी ते तुमच्या दिशेने पुढे येणार आहेत. बाळा, विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक. देवाचे कार्य आणि या ब्रह्मांडाचे कार्य सतत सुरू आहे. तुमच्यासाठी ते निरंतर आशीर्वादाच्या रूपात येत आहेत. देव म्हणतात, ज्यांना आज यावर शंका वाटत आहे त्यांनी काही काळ थांबा आणि मग पुढे काही काळातच तुमच्याकडे तो मोठा चमत्कार आणि मोठा आशीर्वाद येत आहे, त्याला स्वीकार करा. कारण तुम्ही पूर्वीच असे काही कर्म केले आहेत ज्यामुळे तुमच्याकडे देवाचा आशीर्वाद येत आहे. बाळा, तुम्ही केलेली चांगली कर्म कधीही वाया जात नाही. तुम्ही केलेले देवाचे नामस्मरण कधीही वाया जात नाही. तुम्ही मनापूर्वक केलेली कुणाला मदत वाया जात नाही. जर तुम्ही मनपूर्वक श्रद्धेने भक्तीने देवाचे नामस्मरण केले आहे, देवाला प्रार्थना केली आहे, तर तुमच्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला आज रात्रीतून सुद्धा प्राप्त होईल. बाळा, येणारे 48 तास तुमच्यासाठी काही आनंदाची बातमी देणारे ठरणार आहे. मग ती बातमी कुणासाठी वेगवेगळ्या स्वरूपात प्राप्त होणारी ठरेल. कुणासाठी ते एखादे काम असू शकते, कुणासाठी ते आनंददायक क्षण असू शकतात, कुणासाठी ते नाते येत आहे ज्यात त्याला आनंदाची प्राप्ती होणार आहे, कुणासाठी ते अगदी छोट्यात छोटा आनंद असेल पण तरीही मनाला आनंद देणारा ठरणार आहे. म्हणून बाळा, सांगू इच्छितो की तू सज्ज राहा तो आनंद प्राप्त करण्यासाठी, कारण ज्यांनी कुणी माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे की तो आनंद मला हवा आहे, तर तो आनंद त्यांच्याकडे एखाद्या वस्तूच्या रूपात किंवा एखाद्याच्या खूप काही आनंदाच्या बातमीच्या रूपात प्राप्त होणार आहे. बाळा, शंका घेणे टाळा. देवाची अफाट शक्ती अविरत कार्य करत आहे. तुमच्या प्रत्येकाच्या मनातले देव जाणतात. देव इच्छितात की तुम्ही नियमितपणे काही चांगले कर्म करत राहावे. तुम्ही कुणाचेही कधीही मन दुखावता कामा नये, कारण जेव्हा तुम्ही कुणाचे मन राखता, मोठ्यांना योग्य तो सन्मान प्रदान करता, त्या क्षणाला अगदी देवसुद्धा प्रसन्न होऊन तुमच्याकडे ते आशीर्वाद अलगदपणे तुमच्या हातावर कधी ठेवून जातात तर तुम्हाला लक्षातसुद्धा येत नाही. बाळा, असे काही आनंद अशा अचानकपणे तुम्ही प्राप्त करता, त्यालाच तुम्ही चमत्कार मानता. तेव्हा बाळा, या 48 तासात तुझ्याकडे सुद्धा तो चमत्कार घडणार आहे. तो चमत्कार प्राप्त करण्यासाठी सज्ज राहा, कारण माझा आशीर्वाद चमत्कार तुझ्याकडे मी पाठवू इच्छितो. कोणत्याही क्षणाला, कुठल्याही वेळेस माझे देवदूत ते तुझ्याकडे घेऊन येत आहे. तेव्हा तू सज्ज राहा, कारण तुम्ही केलेल्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला दिल्या जात आहे. जर तुला कुणी असे म्हणत असेल की असे काही नसते, या फक्त कल्पना आहेत, तर या कल्पना नाहीत. देवांचा आशीर्वाद निरंतर या सृष्टीचे संरक्षण करत आहे. या सृष्टीत जे काही आहे ते देवाच्या आशीर्वादाने. तुझ्या आयुष्यात जे काही आहे ते देवाच्या आशीर्वादाने. आज तू जे काही सुख पाहत आहे ते सुद्धा देवाच्या आशीर्वादाने. देव होते, देव आहेत आणि देव राहतील यावर ज्याचा विश्वास बसेल तोच देवाचा खरा पुत्र ठरेल. ज्यांनी कुणी हा स्वामीप्रिय बाळांनी संदेश ऐकला आहे, मनपूर्वक श्रद्धेने ऐकला आहे, त्यांच्या घरावर, त्यांच्या जीवनात तो आनंद, तो प्रार्थनापूर्वक मागितलेला चमत्कार देव लवकरच त्यांच्या आयुष्यात पाठवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. त्यांचे आरोग्य उत्तम राहो, त्यांच्या मुलाबाळांना सुख, आनंद आणि प्रगती प्राप्त हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुम्हीही स्वामी भक्त आहात तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नामघोष करायला विसरू नका. देव जरी आज तुम्ही काही अडचणीत असाल तर म्हणतात की तू निश्चिंत राहा, तुला ते हवे असलेले आशीर्वाद येत आहे.
तेव्हा तुम्ही मनात निश्चिंतता ठेवा, मनात निशंक ठेवा आणि सर्व काही देवावर सोपवून आपले कर्म करा. जेव्हा तुमच्याकडे ते अलगदपणे आशीर्वाद दिल्या जातील तेव्हा मात्र देवाचे धन्यवाद करायला विसरू नका, कारण देव सर्वांचे कल्याणकारी आहेत. तेव्हा तुमचेही कल्याण निश्चितच होणार आहे, यात शंका घेऊ नका. तुमचे मनोबल वाढेल असाच संदेश स्वामी तुम्हाला देत असतात. दिवसेंदिवस काही नैराश्यात गेलेले स्वामी भक्त हा जर संदेश ऐकतील तर त्यांच्या मनाला तो दिलासा प्राप्त होऊन त्यांचे धैर्य वाढेल, त्यांची स्वामी भक्ती वाढेल. कारण देव जरी आज उशीर लावत असतील तरीही ते अशक्यही शक्य करण्याची देवाच्या आशीर्वादात अफाट शक्ती आहे, याचे अनुभव नक्कीच करतील. तेव्हा तुम्ही लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या मनातील देव ती मोठी इच्छा लवकरच पूर्ण करोत, त्यांना सुख समाधान आनंद देवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.